नमस्कार, आपण पाहत आहात Maharashtra Nandan news twenty four. बातमी अशी जी बदल घडवेल.
हिवरखेडमध्ये मोकाट जनावरांचा सुळसुळाट, नागरिक त्रस्त, प्रशासन शांत. हिवरखेडमध्ये प्रत्येक गल्लीबोळात मोकाट जनावरे बिनधास्तपणे फिरताना दिसत आहेत. मुख्य रस्ते, चौक, बाजारपेठा, अगदी शाळांच्या परिसरातही गुरे गायींची मुक्त संचार करण्याची स्थिती निर्माण झाली असून त्यामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मात्र ही समस्या दिवसेंदिवस वाढत असतानाही प्रशासन मात्र केवळ आश्वासनांच्या पलीकडे गेलेलं नाही. शहराचा चेहरा विद्रूप, स्वच्छतेचा सुरुंग. जनावरांच्या मलमूत्रामुळे अनेक ठिकाणी दुर्गंधी पसरली असून सार्वजनिक ठिकाणांवरही स्वच्छतेवर त्याचा मोठा परिणाम दिसत आहे. स्वच्छ भारत मिशन यासारख्या उपक्रमांवर हे दृश्य थेट प्रश्नचिन्ह उभा करत आहे. शाळकरी मुलांच्या सुरक्षेचा प्रश्न गंभीर. शाळा सुरू व्हायच्या वेळेत अनेक शाळांजवळ जनावरे फिरताना दिसतात. काही ठिकाणी लहान मुलांवर जनावरांनी धाव घेतल्याच्या घटना घडल्या आहेत. त्यामुळे पालकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं आहे. शहरातील मुख्य रस्ते, बाजारपेठा, शाळा परिसर आणि रहिवाशी भागात मोकाट जनावरांचा दिवसेंदिवस वाढत चाललेला सुळसुळाट हा नागरिकांच्या जीवाला आणि आरोग्याला धोका निर्माण करणारा ठरत आहे. सांड, गायी आणि कुत्र्यांचे लोंढे सर्रासपणे रस्त्यावर फिरताना दिसून येत असून त्यामुळे वाहतुकीस अडथळा होऊन अपघाताची शक्यता आणि अस्वच्छतेचा प्रश्न मोठा उभा राहिला आहे. नागरिकांची मागणी, तात्काळ पावले उचलावीत. शहरातील शिस्त आणि स्वच्छता राखण्यासाठी मोकाट जनावरांवर नियंत्रण ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. नगर परिषदेने योग्य ती यंत्रणा उभी करून जनावरांची धरपकड करावी, त्यांचे निवारा केंद्र उभा करावे आणि जबाबदार व्यक्तींवर दंडात्मक कारवाई करावी. Maharashtra Nandan twenty four news चॅनलकरिता हिवरखेड प्रतिनिधी प्रणय गवई.